आज आम्ही चाललोय Yadgirgutta, है ना?
हां.
Yadgirguttaला जा चाललोय. मी, पप्पा, आई, हे आणि पिकू असे आम्ही पाच जण चाललोय. आणि आज आहे ना बस पण बंद आहेत, काहीतरी आहे काय स्ट्राईक आहे, काहीतरी आंदोलन आहे दोन दिवस, तर त्यामुळे बस पण नाही आहे.
आंदोलन काहीतरी श- हां. हं, हं.
काल पण आम्ही गेलो होतो बाहेर तर बस होती, आज बस नाही तर आम्ही आता कॅब बुक करणार आहे, नाहीतर ऑटोवाला आला तर बघू. तर चला आता काय
ते बघ, ते कुठे गेलेत पुढे.
ते जे पिकू पळते ना त्याच्या मागे. आता आहे ना आम्ही Yadgirguttaला पोहोचलोय. किती तास लागला आपल्याला? एक तास ना, एक सव्वा तास लागला.
हा, सव्वा तास झाला पूर्ण.
आम्ही कॅब बुक केली होती पण ती नाही आली, म्हणून मग ऑटोने आलो. आज बस बंद आहे त्यामुळे. आणि इथून आहे ना वरती जायला पायऱ्या आहेत आणि रस्ता पण आहे, रिक्षावाले नेऊन वरती सोडतात, शंभर रुपये घेतात वाटतं.
हो.
तर इथे आता आम्हाला पूजा करायची आहे, दिवा वगैरे लावायचा आहे. चला चल.
चल.
आता आहे ना आम्ही ऑटो घेऊन जातोय, वरती खूप चढायचंय, डोंगर आहे पूर्ण त्यामुळे. आणि पप्पांना जमत नाही आणि आई पण आजारी आहे त्यामुळे आईला पण जमत नाही, त्यामुळे आम्ही ऑटोने चाललोय. शंभर रुपये घेतात वाटतं सोडायला ना.
हां, शंभर रुपये.
चला आता आहे ना आम्ही वरती आलो आणि आता मंदिरात चाललो आम्ही.
हा पेट चल. हं, ए- ए- बघू. वाव, मस्त. तुमचं पण मस्त छान आहे. तुम्हाला पण, तुम्हाला पण. आता तू घे माझा पण.
बघू, चांगलं आहे, चांगलं. इथे ना आता आम्ही तिकीट घेतलंय प्रसादासाठी. मला ना इकडचा भात आवडतो, ते लिंबू वगैरे पिऊन असं ना आंबट आंबट करतात, पुलीवर पुलीवर काहीतरी.
पुलिवारा म्हणते.
तर मला बघायचंय खाऊन इथला कसं लागतं. तर चला आता घेऊया, कुठे भेटतं?
हे काय इथे तिकीट घेतले, आता आपल्याला खाली जावं लागेल. चल पिकू.
राहू दे तिला, चला
तर इथे प्रसाद घेते आता तनिषा.
चल.
बस, चला या बाहेर या.
द्या काय नाही
हं?
खावा की.
झाले घेऊ तिला काय शिवायला परसाद.
धर.
आता ना आमचा ना काय ते भात पुलीवर तेच काय ते खाऊन वगैरे झालेलं आहे.
<laughs> पुलिवारा.
आणि आम्ही आता मोबाईल वगैरे पण घेऊन आलोय. आणि या मंदिरात आम्ही गेलो, तिथे सगळं आतमध्ये ना सोन्याचं दरवाजा वगैरे बघायला भेटला आम्हाला. आणि हे बाकीचे असं म्हणजे असं मोठं आहे. तिकडून बघा, ती ती दिसते सगळं गोल्डन कलरचं. तिकडून आम्ही गेलो होतो आतमध्ये, पूर्ण फॅन वगैरे सगळं गोल्डन गोल्डन कलरचंच होतं. मस्त होतं आतमध्ये सगळे फॅन वगैरे. आणि आतमध्ये जे मेन मंदिर आहे ना आतमध्ये, तिथे एसी पण होता. हो ना, मस्त आहे.
हो, ए सी पण होते.
सगळी सगळी सोय आहे इथे, प्यायचं पाणी सगळं सगळं, टॉयलेट वगैरे पण किती स्वच्छ असतं तिथे, खूप छान आहे. आणि आता आम्हाला तिकडे जायचंय, थोडं फिरून यायचं.
चल पुढे बघू आपण काय काय.
चला. आणि माकड तर माकड तर भरपूर आहेत.
तुम्ही बसा इथेच. ती घाबरते बघ,
माकडालाच घाबरते
पिक्कू माकडाला घाबरते खूप.
माकड. ती बघा वरती गेली.
माकड किती लांब आहे, वरती आहे तिकडं माकड, आणि इथून घाबरायला लागली.
हा, ती कुठून पण येतं, कुठून पण येतं लगेच अंगावर, बघितलं नाही का?
हा, ते काहीतरी
आणि गेट ऑफ इंडियाला जसं फोटो काढतात तसं इथे फोटो काढून देतात बघा, मोठी फ्रेम.
हा <laughs> बघितलं.
ए पिकू
जा जा जा, कर, दाखव जरा, दाखव तुझ्या तुझी पावर दाखव.
खाते नाही.
इथे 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 पिक्कू माकडाची ऍक्शन करून दाखवते.
जा त्याच्या जवळ जा, त्याच्या जवळ जा,
चला आता आपण जाऊया पुढे. हा, पुढे बघूया काय आहे.
तिकडे जायचं.
आणि वरती आलो ना आपण आता, तर खाली ब खाली बघूया आपण.
चल, किती उंचावर आहे.
हा, किती उंचावर आहे.
हा, बाप्पा केली माकड. पुढे बघा. चल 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 लवकर. सारू सारू मॅडम मॅडम. अम्मा अम्मा,
ती बघ, माकडातलं माकडाच्या कळ करते आणि नंतर स्वतः घाबरते.
ए चल, डस्टबिनच उलटी करून जाते ना.
आज तरी आहे ना गर्दी नाही इतकी.
हा, आज बस बंद आहेत ना त्यामुळे.
हम्म.
ऊन बघा किती कडक आहे ना.
हो,
ए चल तुला माही.
हे बघ, इथून खालून आहे ना, खालचा व्ह्यू बघूया कसं आहे. पहिला ना इथलं दाखव असं.
हा, या दरवाजातून बाहेर आलो होतो आपण.
इथून इथून बोल जरा, लांब गेलीस तू.
या दरवाजातून आहे ना आम्ही बाहेर आलो होतो, तर तो तुम्हाला दाखवते. चला.
त्या दरवाजातून बाहेर आलो होतो आपण. या दरवाजातून आहे ना आम्ही बाहेर आलो होतो. वा, किती मोठा दरवाजा आहे वरती तर बघा, मस्त वाटतंय ना.
हम्म.
अजून तिकडे पण एक मंदिर आहे बघा ना, वरून आपण बघूया, चला दाखवतो. माकड आहे, माकड, चल चल चल, माकड आहे. हे बघा इथून बघा,
इथे इथे
इथे रूम पण भेटतात ना.
इथे बघ. हम्म.
किती उंचीवर असू आपण? हम्म
खूप जास्त वाटतं.
इथे रूम पण भेटतात वाटतं ना राहायला.
हम्म. ते बघ ना तिकडे ना वेला टाईप आहे.
इथे वाटतं रूम भेटतात.
कुठे? हा इथे रूम वगैरे. हा
तिकडे पण चला, तिथे तर एक मंदिर आहे बघ.
ऑफिसर
ये पिकू, माकड आहे तिकडे, ये लवकर.
पिकू ये. खूप भारी वाटतं यार. मला पण माहिती नव्हतं, मी फर्स्ट टाइम आलो इथे.
मी काय <laughs> मी पण फर्स्ट टाइमच आले.
अगं पण मी हैदराबाद मध्ये माझा जन्म झालाय, मी नाव ऐकून आहे भरपूर पण.
किती मोठं आहे, किती याच्यात ब- बनवलं असेल हे मंदिर.
हा हे बघ ना,
बाई इथून तर बघा,
इथे बघ.
ते बघा, ते बघा ना, ते गणपती दिसतो, मोठा गणपती बाप्पा. ते बघितलं? ते बघा, आपण तिकडून आलो होतो ना, ह्या रोडने आलो ना आपण.
हम्म हम्म हम्म.
ते बघा
हा गणपतीची मूर्ती दिसली.
तिथे हनुमान मूर्ती आहे.
हम्म. मस्त आहे यार.
आपण इकडूनच चालत जाय. आता आहे ना आमचं फिरून वगैरे झालं, दर्शन वगैरे पण झालं, भात वगैरे पण खाऊन झालाय. आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण आता किती वाजले? चार वाजले.
खाली उतरायचं बोल ग.
हां, तर आता आम्हाला आहे ना इथून खाली उतरायचंय. तर चला आता इथून जायचं,
हा जायचं चला.
चला.
ते बघ रोड बघ कसं दिसतंय छोटासा.
हम्म, मला तर उतरून जाऊ वाटायला लागलं, किती मस्त वाटतंय.
हम्म.
हे पण घर डोंगरावरच आहे.
हा,
आणि बाकी आपल्याला मेन कुठे उतरायचं माहिती आहे तुला?
तिथे खाली त्या रोडचे तिथे.
आपल्याला मेन कुठे उतरायचं माहिती आहे?
कुठे?
ते जे रोड दिसतोय ना,
तिकडे नाही.
नाही नाही म्हणजे तेवढ्या खालती उतरायचं आपल्याला.
हा, तेवढं खाली.
हा बघा, हा आहे ना मेन रोड आहे आपला.
ते बघा, तिथे पण दिसतंय.
हम्म. हा बघा, इथे पण दिसतंय. हे बघा, हा रोड आहे आपला खालचा. तर चला आता आपण खाली उतरूया. चला हळूहळू ना उतरूया खाली. चला
फोटो काढते हिला. इथे आहे ना सिनियर सिटीजनसाठी फ्री हे आहे, म्हणजे सर्व्हिस आहे, फ्री सर्व्हिस आहे इथे सिनियर सिटीजनसाठी.
सर्व्हिस.
तर मम्मी पप्पाला आणि पिकूला पाठवलंय आणि आम्ही दोघं आता चालत चाललोय. चला.
हां, आता ना खाली उतरायचं पण आहे ना खूप कठीण आहे. हे बघा,
नाही कठीण कठीण कसलं, जात आहे दोन मिनिटात.
जातो का आपण?
मग
तर मम्मी पप्पा निघालेत.
जा.
चल. अरे मग येताना पण आलं पाहिजे होतं आपल्याला.
नाही येताना काय माहिती नाही. खाली कुठे गाड्या आहेत, वरतीच आहेत.
नाही, खालून पण गाड्या वरती येत होते ना.
अच्छा, ते थांबायला लागेल असतं ना. ते बघा ना कसं तिथून आपण एंट्री केलेली, किती उंचावर आहे बघा.
हा, कुठं?
हे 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 दिसते ना कमानी.
हा हा कमानी, हा बरोबर.
हा, ते बघा इथे खालून पण भरून.
हा, मी तुला म्हणलं ना खालून पण यायला लागलेत गाड्या.
हा डोंगर बघा किती मस्त वाटतं ना.
हम्म, हम्म. हे बघ, खालून पण आली बघ.
असं वाटतं केरलाला चाललोय.
केरला टू.
मला जायचंय केरलाला एकदा.
हे बघ,
हा, खालून पण येते.
गेले की नाही, खालून वरती आलेत.
हा, खालून येते. आम्ही ना आता खाली उतरत चाललोय इकडे. कुठे सिनियर सिटीजनसाठी ते पण लोक चाललेत ना, पण तिकीट काढून चाललेत वाटतं है ना.
हम्म, हम्म. हा,
हम्म. जाऊ दे, पप्पांना दम लागतो त्यामुळे गेले, बरं झालं.
ते बघ तिथं.
ते बघ तिथेच थांबलेत.
नाही, ते उतरले ना खाली आता.
हा,
आपल्याला पाच मिनिटं लागले खाली उतरायला.
पाच पण नाही, दोन मिनिटात तर आलो आपण.
हम्म. तर इथे पिती तनिषा चहा आणि पिकू पिती इथे फ्रुटी. आणि बघा काय घेतलं पिकून इथे. वा,
इथे ना आता आम्हाला फ्री बस भेटलेली आहे, कारण इथे ना खाली सोडायला आणि वरती यायला फ्री बस आहेत. आम्हाला माहित नव्हतं येताना आहेत काय, म्हणून आम्ही ऑटो करून आलो होतो आणि आता जाताना फ्री बसने चाललोय, पण पुढे बस बंद आहेत.
बघूया पुढे ना प्रायव्हेट करूया आपण.
हा, या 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 पायदार, या पायदार. माकड झाले.
हम्म.